प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा विक्री करणारा अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या मुद्देमालासह ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अंमली विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा अपार्टमेंट शेजारी अशोका मार्ग, खोडीनगर, नाशिक येथे इम्तियाज जाफर तांबोळी हा त्याच्या ताब्यात असलेल्या वाहन तसेच घराच्या पार्किंगमध्ये प्रतिबंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू गुटखा विक्री करत असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने त्यास ताब्यात घेत सुमारे सहा लाख एकोणतीस हजार बारा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, महिला पोलीस शिपाई अर्चना भड आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.